ठिकाणी कोसमळ नका सगळे.
चलो चलो, काम पे लगो. मैंने वीडियो चालू कर दिए.
भाचा भाची आहे ते वर कसं काम करून घेतो का?
आ.
भाचा भाची तर काम करून घेतो त्यांच्याकडनं.
असं करता होय?
आम्ही नव्हतो, तुम्ही करत होता.
मग काय? काय तरी आहे म्हणा. तुम्ही नसतं तरी पण आम्ही केलं असतं.
मग आम्ही
हा, आता बोला.
आता उन्हाळ्यात सुट्टीला कसं आहे माहिती आहे का? आता एवढं मोठं गार्डन बांधले म्हणल्यावर, गार्डन मध्ये खेळायचं म्हणल्यावर आता ह्यांना साफसफाईला बांधताय ना सगळी चकाचक होय.
हा, आम्ही
मग काय तर.
साफसफाई केली तर गार्डन दिसतंय चांगलं. कसं काय करायचं?
चिकन दिसतंय, चिकन.
होय, चिकन चिकन.
तर एवढा पाटे भरून कचरा काढला बघा.
आताच्या आता.
आत्ताच्या आता.
2 मिनिटात.
सगळी साफसफाई केली बघ आता कधी सगळं.
इकडं साफसफाई चालू झाली तर तिकडं मागच्या साईडनं आत्या गवत उपसायला लागलं.
अगं, इथं कोणतरी मुतलं बघ.
हे.
ये पाणी मारले मी गार्डन मध्ये कशाला कोण करतोय बाबा?
काय खत पाणी दिलं काय?
काय बी बोलते. बोलते की.
चला मग खेळ काय ते हे करा पटपट, आपल्याला खेळायचंय मस्तपैकी. विषामृत खेळणार.
करायला लागलो हे. विषामृत खेळायचंय बे.
हा, आल्या आल्या मेन आपल्या काय म्हणते ते ती हक्काच्या मालकीन आल्या.
आली काय मोबाईल घेऊन काम धंदा करायचं.
ए, कुठं मोबाईल आहे व त्यांच्यापाशी? माझ्यापाशी मोबाईल आहे.
मोबाईल आली काय?
हाणलं ग बिचाऱ्या नवऱ्याला, हाणलं माझ्या.
तुझ्या नवरा नाही हाणलं, मी माझ्या भावाला हाणलंय.
तुमचा ना, सॉरी, तुमचा भाऊ माझा कोण आहे?
नवरा.
मग आता मी काय म्हणली?
पण अगोदर माझा भाऊ आहे आणि मग तुझा नवरा आहे, एवढं.
मग मी तशीच म्हणते की आधी तुमचाच भाव आहे.
ए मामा तुझा परत जमान्यानं, आताच नाही. कधी साता समुद्राच्या पलीकडे गेल्यावर मग तुमचा.
ह्या दोघींचं इथं वेगळंच काय तर चालू आहे, गडबड गोंधळ. हे आमचं भाऊ इथं वेगळंच काय तर चालू आहे. झोपेत उठून आलं. ह्यांना सासरवाडीत आली का झोपच लागते डेंजर मध्ये.
आजच झोपलो की का?
सासू गुंगीचं औषध पाजून.
हा. बरं आहे का? आज कळलं.
काय तर
तिने सांगितलं आज.
काय तर काय तर सारखं बोलत बसते तर सासूला म्हणून.
लेकी लेकी संग गप्पा मारासाठी तुम्हाला औषध पाजून झोपवते ती आणि त्यांची गप्पा मारत बसते.
असं असं प्लॅन आहे बे मायलिकीचा. तरी म्हणलं माझा भाऊ आलं का झोपतेत का, झोपतेत का?
कळलं का आता अशी भानगड आहे.
मग काय. ओ चला, आम्ही जाऊ का खेळायला आता?
का ग?
जाताव की आता लय मग परत पाऊस येईल.
खेळण्यापेक्षा हे करा.
ए, झालं इथलं काढून आता झालंय का नाही हो?
हा.
झालंय काढून.
हा, पुढे झालं का सगळं इथून तिथून?
तुम्ही काढलंय की.
इथला कचरा उचला म्हणा.
अहो परत पाऊस येईल व खेळायचं कॅन्सल होईल.
मग ही कचरा उचला की एवढा. जावा.
उचलते उचलते.
कचरा उचलून ही पाठी टाका कचरी इथनं यावा मग.
हं.
हा, कचरा उचलून जावा मग.
बरं, टाटा बाय बाय करा मग.
Bye bye tata.